नमस्कार नमस्कार नमस्कार. आजच्या या कार्यक्रमामध्ये मी आपल्याला माझी करायला गेलो एक ही विनोदी कथा ऐकवतोय, सादर करण्याचा एक मी प्रयत्न करतोय. ही कथा एका दिवाळी अंकात पूर्वी प्रकाशित झालेली होती. तर करायला गेलो एक या कथेचा एक कथाभाग आपण म्हणजे सुरुवातीला त्याची पार्श्वभूमी मी सांगतोय की शहरामध्ये आगरकर कॉलनी नावाची एक प्रसिद्ध मध्यमवर्गीयांची कॉलनी आहे. प्रसिद्ध म्हणायचं कारण हे की या कॉलनीतील लोक स्वतःला सभ्य, प्रशिक्षित म्हणा किंवा सुशिक्षित म्हणा किंवा ग्राम्य भाषेत म्हणा तर स्वतःला फार शाणीचं म्हणणारे असे असतात आणि त्यांच्या आयुष्यामध्ये, रोजच्या आयुष्यामध्ये काय घडतं, काय घटना घडतात हे सांगायचा माझा एक प्रयत्न आहे. तर आगरकर कॉलनीमध्ये कवी आणि प्राध्यापक डॉक्टर डुचकळकर नावाचे एक कवी आहेत की ज्यांचं आडनाव ऐकल्यानंतर पोटात डुचमळल्यासारखं व्हावं असे एक कवी आहेत. आणि या कवीचं वैशिष्ट्य हे की ते प्रत्येक बाबतीमध्ये त्यांना असं स्वतःचं काहीतरी वेगळेपण सिद्ध करायचं असतं. ते त्यांचं घर कवी आणि साहित्यिकाचं आहे हे इतरांच्या ध्यानात यावं, त्यातल्या त्यातही ते रोमॅन्टिक कवी आहेत हे लोकांना कळावं यासाठी त्यांनी त्यांच्या बंगल्याचं जे गेट आहे ते गेट हे असं बदामाच्या आकाराचं तयार केलं होतं. त्यामुळे वास्तुशास्त्राचे सगळे नियम धुडकावून सिव्हिल इंजिनिअरिंगच्या नियमांना फाटा देत घरामध्ये त्यांनी असे काहीतरी चित्रविचित्र बदल केले होते की जेणेकरून ते घर साहित्यिक वाटावं असा त्यांचा प्रयत्न होता. परंतु लोकांना त्यांच्या घरात गेल्यानंतर आपण काहीतरी वेगळ्या ठिकाणी आलो आहोत हा भास व्हावा असा त्यांचा प्रयत्न होता आणि ते त्यांना हवं होतं. तर अशाच एका दुपारी कवी प्राध्यापक डॉक्टर डुचकळकर हे आपल्या पत्नीला कविता ऐकवत होते. तेव्हा कोचावर रेलून झोप घेत आपल्या नवऱ्याच्या कविता मोठ्या कष्टानं ऐकणाऱ्या सौभाग्यवती डुचकळकर यांची झोप मोडली. त्याच पद्धतीने कवी डुचकळकर ज्या उत्साहाने, ज्या काव्यप्रतिभेने आपल्या पत्नीला जे कविता ऐकवत होते त्या कवितेचा किंवा त्या काव्यप्रतिभेचा रसभंग झाला भर दुपारी. कारण त्या आगरकर कॉलनीमध्ये एकाच वेळी दहा ते बारा कुत्र्यांनी मोठ्या प्रमाणावर भुंकायला सुरुवात केली. कॉलनीच्या निर्जन रस्त्यावर दुपारच्या वेळी कुत्र्यांची मोठीच भांडणं लागली होती. आपल्या काव्यप्रतिभेमध्ये आणि पत्नीला कविता ऐकवण्याच्या भन्नाट नादात असलेल्या डुचकळांच्या डुचकळकरांच्या त्या कपाळावर फार आठ्या पसरल्या आणि आपण कविता ऐकवत असताना आपल्याला ह्या कव कुत्र्यांच्या भुंकण्यांचा आवाज असा का सहन करावा लागतोय असा विचार करून त्यांनी कवितेची वही बाजूला ठेवली आणि ते घराबाहेर त्रासदायक कर नजर करून आले. त्यांनी आपल्या बंगल्याचं गेट उघडलं आणि बाहेर पाहिलं तर काय, तर एका कुत्रीभोवती जवळपास दहा ते बारा कुत्र्यांनी मोठ्यांनी भुंकून भुंकून अख्खी ती कॉलनी डोक्यावर घेतलेली होती. तेव्हा डुचकळकर यांचं डोकंच फिरलं आणि त्यांनी रागाच्या भरात कॉलनीचे चेअरमन सदुभाऊ आगरकर यांना फोन लावला आणि भर दुपारी त्यांना झोपेतून उठवलं आणि फोनवरून प्राध्यापक डॉक्टर कवी डुचकळकर यांनी चेअरमन आगरकर यांना असा प्रश्न विचारला की तुम्ही काय करताय यावेळेला. त्यातला तुम्ही काय करताय याचा टोनिंग असा होता की बायपास झालेला बायपास शस्त्रक्रिया झालेल्या आगरकरांच्या हृदयाच्या काळजाचा ठेका चुकला. आपण झोपेत असताना मोबाईल फोनची रिंगटोन इतकी जोरात वाजलेली पाहून कॉलनीचे चेअरमन आगरकर हे ताडकन उठले. त्यांनी जरा त्रासिक नजर करून विचारलं, हॅलो, कोण चावतंय, सॉरी सॉरी कोण बोलतंय? तेव्हा कवी डुचकळकर म्हणाले पलीकडून, मी कवी डुचकळकर बोलतोय. आपण इतक्या दुपारी फोन करून मला झोपेतून उठवायचं कारण काय? अहो, कारण काय म्हणजे मला सांगा तुम्ही एक्झॅक्ट या क्षणी काय करताय? त्यातलं काय करताय हा प्रश्न कवी डुचकळकर यांनी साहित्यिक बुद्धीने आणि अशा डबल मिनिंगने अशा पद्धतीने विचारला की बायपास शस्त्रक्रिया झालेल्या आगरकरांच्या काळजाचा हृदयाचा ठोका चुकला. ते विचारले काय करताय म्हणजे? अहो, काय करताय म्हणजे तुम्ही या क्षणी काय करताय? काय करताय म्हणजे बाबा मी झोप काढतोय आणि या ही झोपमोड एवढ्यासाठी झाली की बाहेर तिकडे कुत्र्यांचा आवाज चालू आहे आणि मध्ये तुमचा फोन आलेला आहे, त्यामुळे मला सांगा मी आता झोपायचं कसं? तुमची झोप उडाली ना ती खुशाल उडू द्या. मला सांगा कॉलनीमध्ये जी भटक्या कुत्र्यांची संख्या वाढली आहे त्याच्या रोज तक्रारी माझ्याकडे चेअरमन या नात्याने येतात. मला सांगा या असल्या फडतूस तक्रारींकडे मी किती काळ लक्ष द्यायचं? म्हणजे माझी तक्रार तुम्हाला फडतूस वाटली का? फडतूस नाही तर काय, अहो कॉलनीमध्ये एका देखण्या कुत्रीभोवती अनेक कुत्री तिथे लाळ घोटत आहेत, त्यांच्यात हाणामाऱ्या चाललेल्या आहेत आणि ती तक्रार घेऊन लोक माझ्यापर्यंत येतात. भर दुपारी माझं झोपणं हराम करतात. आता काय करावं सांगा बघू मी याला. असं म्हणून ते फोन बंद करणार होते, परंतु त्यांना दटावत डुचकळकर म्हणाले की थांबा थांबा, फोन बंद करू नका.
तेव्हा आगरकर जरा रागाने म्हणाले की ठीक आहे, आता अशी ना तशी तुम्ही माझी झोप मोडलेलीच आहे, तर तुम्ही तुमच्या तक्रारी तुम्ही सांगा, न ऐकल्याशिवाय मला दुसरा पर्यायच नाही. परंतु मी एक माझी तक्रार तुम्हाला अगोदर सांगतो की हल्ली कॉलनीमध्ये काय होतंय की प्रत्येक जण काही ना काहीतरी तक्रार घेऊन माझ्याकडे येतो. आता मध्यंतरी अशी एकाने तक्रार केली की कॉलनीमध्ये मांजरांची संख्या वाढली, तर मांजरांना कंट्रोल करण्यासाठी पोके आणले, तर त्यामध्ये अनेक मांजरी व्यायल्या आणि या मांजरांची संख्या आणखी वाढली. आता त्याला मी काय करणार सांगा भाऊ. अरे बापरे, डुचकळांनी डुचकळकरांनी डोक्याला हात लावला. तर आपल्या तक्रारींमध्ये डुचकळकर यांना इंटरेस्ट निर्माण झालेला आहे हे पाहून आगरकर अधिक दुप्पट त्वेषाने म्हणाले, अहो हे तर काहीच नाही, मध्यंतरी परवा एक मोठा गोंधळ झालेला होता. काय झालं की ते आपल्या देशपांडे देशपांडे जे आहेत ना शेजारची, तर त्यांनी त्यांच्या टेरेसवर चट्ट्यापट्ट्याची त्यांची अंडरवेअर वाळत टाकलेली होती. तर ती वाळत टाकलेली जी अंडरवेअर होती त्याच्यावर काही दगड त्यांनी ठेवला नव्हता, त्याच्यामुळे ती वाऱ्यानी अंडरवेअर उडाली आणि शेजारच्या त्या देशपांडे आडनावाच्याच एक म्हाताऱ्या आजी राहतात, त्यांच्या त्या वाळत घातलेल्या साडीवर जाऊन पडली. आता याच्यातनं त्यांनी काहीतरी भयंकर शंका घेतली की शेजारच्या देशपांडेंची वाळत घातलेली चट्ट्यापट्ट्याची अंडरवेअर आपण वाळत घातलेल्या साडीवर येऊन पडणं हे म्हणजे काहीतरी भयंकर अब्रह्मण्यम आहे असं त्यांना वाटलं आणि त्या दोघा देशपांड्यामध्ये प्रचंड गोंधळ निर्माण झाला. पार विनयभंगाच्या तक्रारी करण्यापर्यंत जाण्यापर्यंत तेवढी भांडण पेटली होती. परंतु पोलीस स्टेशनचा इन्स्पेक्टर माझ्या ओळखीचा होता आणि एकूण या अदखलपात्र गुन्ह्याची त्याला गंमत वाटली, त्याच्यामुळे पुढची ती केस तशी ती जास्त मी ताणू दिली नाही. परंतु लक्षात घ्या, असल्या तक्रारी चेअरमॅन या नात्यानेही माझ्यापर्यंत जर येत असतील तर मी माझी झोप सुखाने कशी घ्यायची हे आता तुम्हीच मला सांगा. कवी डुचकळकर काही आपली पाठ सोडायला तयार नाही हे पाहून कॉलनीचे चेअरमन आगरकर म्हणाले, हे बघा, कॉलनीमध्ये ज्या काही त्रासदायक किंवा अशा ज्या तक्रारी माझ्यापर्यंत येतात तर त्या सोडवण्याची फ्रँचायझी मी कॉलनीचे जे सचिव आहेत, आपल्या सोसायटीचे सचिव शामराव यांच्याकडे दिलेली आहे. काय होतं की चेअरमन या नात्याने माझ्याकडे हल्ली कोणी कसल्याही तक्रारी घेऊन येतो. काय सकाळी सकाळी आमच्या घरासमोर कुत्र्यांनी घाण केली, कबुतरांनी घाण केली, कावळ्यांनी घाण केली, हे अशा काहीतरी तक्रारीचे फोन मला यायला लागले. तेव्हा वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी मला असल्या तक्रारी ऐकून घेण्याची आता सहनशक्ती नाहीये. त्याच्यामुळे माझ्यापेक्षा तरुण असलेल्या वयवर्षी पासष्ट असलेल्या श्रीयुत शामराव यांच्याकडं हे असं मी त्यांना या तक्रारीची सोडवण्याची फ्रँचायझी दिलेली आहे आणि एक ट्रबल शूटर म्हणून मी शामराव यांच्याकडे पाहतो. तेव्हा कॉलनीत भुंकणारी जी कुत्री आहेत त्या कुत्र्यांबद्दलची तक्रार तुम्ही शामराव यांच्याकडे करा असा सल्ला कॉलनीचे चेअरमन डुचकळकर सॉरी कॉलनीचे चेअरमन आगरकर यांनी कवी डुचकळकर यांना दिला आणि फोन बंद केला. कॉलनीतली भुंकणारी कुत्री हाकलण्याची जबाबदारी कवी डुचकळकर यांनी आपल्यावर सोपवलेली आहे हे लक्षात येताच शामरावने आपलं धोतर नीट केलं आणि ते म्हणाले, अहो काय जबाबदारी तुम्ही माझ्याकडे देताय, काय तुम्हाला कळतं की नाही? माझं वय आता पासष्ट आहे, त्यातलं एक कुत्रं सुद्धा माझे धोतर काय अजून शर्ट सुद्धा फाडेल आणि अजून चावेल सुद्धा. तिकडं हॉस्पिटलमध्ये कुत्री चावल्यानंतरच्या इंजेक्शनचा तुटवडा आहे. असं असताना तुम्ही मला असली कामं सांगताय हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे. हे बघा, कवी डुचकळकर शांतपणे म्हणाले, तुम्ही कॉलनीचे सचिव या नात्याने त्या कुत्र्यांचं काहीही करा, परंतु ही भुंकणारी ब्याद इथून ती गेली पाहिजे. नाहीतर तुम्ही त्यांचं ते सरकारी पद्धतीने खून पाडा, गोळ्या घाला, नाहीतर अजून विष घालून मारा. अहो काय बोलताय, विष घालून मारा म्हणजे काय? हल्ली मुक्या प्राण्यांवरच्या प्रेम करणाऱ्या संघटना आहेत त्या इतक्या बळकट झालेल्या आहेत की अडीचशे तीनशे कोटी रुपयाचे सिनेमे जे बॉलिवूड हॉलिवूडमध्ये प्रसिद्ध होतात त्या सिनेमाच्या सुरुवातीला देखील आम्ही या चित्रपटामध्ये कोणत्याही मुक्या प्राण्यावर अन्याय केलेला नाही किंवा जी काही मुकी प्राणी दाखवलेली आहेत ती सगळी कॉम्प्युटर जनरेटेड दाखवलेली आहेत, अशी एक तळटीप तिथे द्यावी लागते. असं जर केलं नाही तर हे प्राणी संघटनावाले त्या चित्रपट निर्मात्याच्या घरावर जाऊन अक्षरशः म्हणजे त्याचा त्याला भांडून भुसकाट पाडतील किंवा त्याच्यावर कोर्ट केस करतील. तर या प्राणीप्रेमी संघटना अतिशय बळकट झालेल्या आहेत, तेव्हा या कुत्र्यांचं मला काही करता येणार नाही हे मी तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो. डुचकळकर म्हणाले, का तुम्ही म्हणताय असं नम्रपणे, तुम्ही काही काय म्हणता की नम्रपणे काय तुम्ही सांगू इच्छिता? तेव्हा शामराव म्हणाले की यापूर्वी आम्ही कुत्र्यांना हाकलण्याचे अनेक प्रयत्न केले, परंतु याच्यामध्ये आम्हाला अजिबात यश आलेलं नाही. शेवटी माझ्या पोरांनी एकदा पोलिसांच्या श्वान पथकाला फोन केला. अहो पण कॉलनीमधली कुत्री हाकलण्यासाठी पोलिसांच्या श्वान पथकाला फोन कशाला करायचा ते आता मला माहिती नाही. आमच्या पोरांनी, मी तुम्हाला फक्त एक प्रयत्न सांगतोय, आम्ही पूर्वी काय प्रयत्न केले तर कॉलनीतल्या भटक्या कुत्र्यांना हाकलण्यासाठी पोलिसांच्या श्वान पथकाला फोन केला. पोलिसांचं श्वान पथक अगदी वेळेवर आलं, परंतु ही सरकारी काम करणारी कुत्री पाहून कॉलनीमधली उपवर झालेली जी कुत्री होती ती कुत्री ती सरकारी नोकरी करणाऱ्या श्वानांबरोबर पळून गेली. लक्षात घ्या, म्हणजे सरकारी नोकरी करणाऱ्याला किती किंमत आहे असं म्हणून शामराव मोठमोठ्यांदा हसले. हे सगळं ऐकून कवी डुचकळकर अतिशय नाराज झाले. तर त्यांचा हा नाराज झालेला चेहरा पाहून शामराव त्यांना खांद्यावर पाठ थोपटत म्हणाले, तुम्ही घाबरू नका, मी याच्यावर काहीतरी करतो. आणि पुढच्या काही दिवसात शामरावनी एक ट्रिक शोधून काढली. कॉलनीतल्या कुत्र्यांवर अशी एक भन्नाट ट्रिक शोधून काढली. त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं की फायबरच्या अशा एक दोन चाकी बैलगाडीसारख्या अशा गाड्या तयार करून घेतल्या आणि त्या गाड्यांना ही कुत्री जोडली कॉलनीमधली, आणि त्या कॉलनीमधल्या कुत्र्यांना तिथे जोडून कॉलनीमध्ये वेड्यासारखा हिंडणारा रघु नावाचा मुलगा होता, तर त्याला त्या कुत्र्यांना हकारण्याचं एक त्यांनी प्रशिक्षण दिलं. आणि ती जी गाडी होती फायबरची गाडी, त्याच्यामध्ये ती म्हणजे कचरा गाडी म्हणून वापरायची असं त्यांनी जाहीर केलं. नाहीतरी कॉलनीमध्ये घंटागाडी वेळेवर येत नव्हती, तर ते घंटागाडी वेळेवर येत नसण्याच्या पर्यायाला ही कुत्रे गाडी शामरावांनी एक डोकं वापरून तयार केली. त्यामुळे रोज असं व्हायचं की ती फायबरची जी दोन चाकीची गाडी होती त्या दोन चाकी गाडीला ही कुत्री बांधलेली असायची. तो वेडा रघु या कुत्र्यांना हाकायचा. लोक तिथं ती फायबरची गाडी कुत्र्याची आली की घरातला कचरा त्या फायबर गाडीत नेऊन टाकायचे. अशा पद्धतीने कॉलनीत त्या घंटागाडी जी येत नव्हती त्यावर पर्याय म्हणून शामरावांनी ही कुत्र्याची गाडी शोधून काढली. तर ही कुत्र्यांची फायबरची गाडी म्हणजे कचरा गोळा करणारी गाडी इतकी फेमस झाली की एके दिवशी त्याच्यामुळे एक नुसती बिलामत आली. शामराव झोपले होते, तर सकाळी उठल्या उठल्या मोठमोठ्यांनी गाढवाच्या खिंकाळण्याचा आवाज ऐकू आला. तर आपल्या कॉलनीमध्ये गाढवाच्या खिंकाळण्याचा आवाज असा कसा काय सकाळी अचानक सुरू झाला म्हणून शामरावांनी घाबरून दरवाजा उघडला तर काय, घरासमोर एक पाच पंचवीस गाढव घेऊन भलती चलतीच कुठली तरी माणसं उभी होती. चांगले होमदांडगे लोक. त्या शामराव वैतागून पुढे आले आणि त्यांनी विचारलं, कोण आहे, काय आहे, कशासाठी तुम्ही गाढवं घेऊन ऐक आलेला? तेव्हा त्यातला एक होमदांडगा माणूस पुढे येऊन हात म्हणजे शेकहँड करत शामरावांना म्हणाला, मी किनाळकर. बर मग मी शेजारच्या कॉलनीमध्ये राहतो. बर मग काय करताय? नाही, तुम्ही तुमच्या कॉलनीमध्ये ही भटक्या कुत्र्यांवर आणि भुंकणाऱ्या कुत्र्यांवर एक तुम्ही जी आयडिया शोधून काढली आणि घंटागाडीला पर्याय म्हणून जे कचरा गाडी ओढणारी कुत्री त्यांना कामाला जुंपून त्यांच्याकडून जे कचरा गोळा करण्याचे जे काम सुरू केलेलं आहे त्याच्यावरून आम्हाला एक तुम्हाला अशी विनंती करावीशी वाटते की आमच्या कॉलनीत गाढवं बरीच अशी आहेत, भट भटकी गाढवं हिंडतायत, तर त्यांना देखील तुम्ही असंच काहीतरी प्रशिक्षण द्यावं. त्यामुळे एकूण आमच्या कॉलनीतील गाढवांचा त्रास निघून जाईल आणि या वयात तुमच्याही डोक्याला काहीतरी काम मिळेल. तेव्हा तुम्ही काहीतरी उपाय शोधून काढावा. एकीकडं कुत्र्यांच्या समस्येवर आपण हा तोडगा काढल्यानंतर तो तोडगा इतका लोकप्रिय होईल असं शामरावांना वाटलं नाही आणि आता ही गाढवांची म्हणजे त्या गाढवांना प्रशिक्षण करण्याची जबाबदारी शामरावांवर येऊन पडली. ते पाहून कॉलनीतला वेडा रघु मोठमोठ्यांनी हसतच सुटला. नमस्कार.